शिरोलीतली कमान म्हणतेस ना, पाडली किती? होय, खरोखरच का ती पाडली ती बरं झालं. पण माझं आता आमदार क्षीरसागर यांनी काय तर तीन कोटी रुपये दिला असं पेपरला वाटलं. माझ्या म्हणणे त्यांचं आभार मानतो. पण माझं एक मत आहे, एक शाहूनगरी आणि कोल्हापूर हे ऐतिहासिक आहे. शाहूनगरी ही क्रीडानगरी आणि जशी हे जे पण कलानगरी पण आहे. तर ते आज कमान करताना खरोखर दगडी अशी ऐतिहासिक कमान झाली पाहिजे. तर आमदार साहेबांनी जाती नक्षांना ऐकताना हे जे प्रवेशद्वार कोल्हापूरचं आहे, ह्याच्यामागं फार मोठा इतिहास आहे. चांगले ह्यातनं लोक होऊन गेलेत. कलानगरी खरोखरच कलानगरी, शाहूनगरी आणि क्रीडानगरी सगळं आहे. पण ती आत्ता जी कमान करताय ती अशी दगडी ऐतिहासिक अशी व्हावी असे मला वाटते. माझी त्यांना रिक्वेस्ट विनंती आहे, आज त्यांनी तीन कोटी दिल्याबद्दल त्यांचा आभार आहे. दिवाळीच्या पण सर्वांना, प्रशासक असून आमदार खास सर्वांना माझ्याकडं हार्दिक, जनतेला पण आपल्या हार्दिक शुभेच्छा. आणि काल पेपरला मध्ये वाचलं तीन कोट आले, तर माझं एक मत मी मांडलं की बाबा कोल्हापूर नगरी खरोखरच कलानगरी आहे. ह्यात चांगले चांगले कलाकार होऊन गेली आहे. ऐतिहासिक शाहूनगरी आहे. ह्यात अनेक चांगल्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत. त्याचा इतिहास असा जर केला त्या दगडी कमान करून हां तर चांगलं दिसेल असं मला वाटते. विजय साळोखे सरदार. जय हिंद, जय महाराष्ट्र.